कोणता आमदार होणार सोलापूरचा खासदार? ऊसतोड कामगाराचा मुलगा की माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, काँग्रेसचे आमदार प्रणिती शिंदे? लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान संपलेलं आहे. 7 तारखेच्या मतदानानंतर मतदार राजांनी दोन्ही उमेदवारांचं भवितव्य मतपेटीमध्ये बंद केलेलं आहे. आता प्रतीक्षा आहे ती निकालाची. नमस्कार, मी गणेश चौगुले, jansabut news उपसंपादक, आपल्या सर्वांचं स्वागत करतो jansabut news मध्ये. आजचा आपला विषय आहे, कोण होणार सोलापूरचा खासदार, ऊसतोड कामगाराचा मुलगा की माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची मुलगी प्रणिती शिंदे? खरं तर सोलापूरचा प्रचाराचा गाभा याच मुद्द्यावरून फिरला होता. ऊसतोड कामगाराचा मुलगा म्हणजेच माळशिरसचे आमदार राम सातपुते आणि दुसरीकडे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची मुलगी प्रणिती शिंदे यांच्यात चुरस झालेली होती. खरं तर भाजपने यावेळेस देखील बाहेरचा उमेदवार दिलेला आहे. 2014, 2019 आणि 2024 अशा सलग 3 वर्षी भाजपने बाहेरचा उमेदवार दिलेला होता. याच मुद्द्यावरून आरोप प्रत्यारोप झाले. आता सोलापूरची भूमिका का महत्वाची आहे ते आपण पाहूयात. सोलापूरचे दोन्ही उमेदवार हे तरुण तडफदार आहेत, दिल्लीवारी करण्यासाठीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. या दोन्ही उमेदवारांनी प्रचार दौरे केलेले आहेत, गावभेट दौरे केलेले आहेत. यामध्ये काँग्रेसचे आमदार प्रणिती शिंदे यांची प्रचारामध्ये किंवा गावभेट दौऱ्यामध्ये चर्चा झाल्याचं दिसून आलं राम सातपुतेंच्या एक्झिटमध्ये. आता या प्रचार दौऱ्यामध्ये या दोघांमध्ये आरोप प्रत्यारोप झाले. आता पुढे जाऊयात, मतदानाची टक्केवारी पाहूयात. सोलापूरमध्ये मतदानाची टक्केवारी खरं तर यावेळेस 1 टक्क्याने घसरलेली आहे. सोलापूरमध्ये मतदान हे 67.47% इतकं मतदान झालेलं आहे. खरं तर 5 जण हे महायुतीच्या बाजूने आहेत आणि एकट्या काँग्रेसच्या आमदार, महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे ह्या एकट्या आहेत. आता विधानसभेच्या दृष्टीने जर पाहायचं झालं तर मोहोळ विधानसभामध्ये 60.17% मतदान झालेलं होतं. या ठिकाणी अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार यशवंत माने हे आहेत. सोलापूर शहरमध्ये 56.84% मतदान झालेलं होतं. इथं विजयकुमार देशमुख हे भाजपचे आमदार आहेत. सोलापूर शहर मध्य सोलापूर शहर मध्यमध्ये 56.37% मतदान झालेलं होतं. इथं स्वतः आमदार प्रणिती शिंदे या 3 वेळा आमदार म्हणून निवडून गेलेल्या होत्या. अक्कलकोट इथे 55.31% एवढं मतदान झालेलं होतं. दक्षिण सोलापूर 58.23% मतदान झालेलं होतं. पंढरपूर मंगळवेढा 57.47%. इथं समाधान आवताडे भाजपचे आमदार आहेत. आतापर्यंत सोलापूरमध्ये 17 लोकसभा निवडणुका झालेल्या आहेत, त्यामध्ये 12 काँग्रेसने जिंकलेल्या आहेत आणि 4 भाजपाने जिंकलेल्या आहेत. याच्यावरून आपल्याला काँग्रेसचं पारडं जड असल्याचं इथं दिसून येतं. प्रणिती शिंदे यांना सोलापूरमध्ये वंचित आणि एमआयएम यांचा उमेदवार नसल्याने वंचित आणि एमआयएम यांचे मतं मिळण्याचा फायदा होऊ शकतो. याचं कारण असं, शेतकऱ्यांची भाजपवर असलेली नाराजी, सोलापूरचा असलेला पाणी प्रश्न, सोलापूरकरांमध्ये संविधान बदलण्याची असलेली भीती, हे कारण भाजपला इथं पराभूत होण्यासाठी कारणीभूत होऊ शकतात. तर इथं भाजपला टक्कर देण्यासाठी उमेदवार भेटत नव्हता, त्यासाठी भाजपने बाहेरून जे बीडचे आहेत, ऊसतोड कामगार आहेत, राम सातपुते यांना.